आणि आता अतिशय महत्त्वाची बातमी, नवी मुंबईच्या वाशीत हिट अँड रनची घटना घडलेली आहे. सेक्टर 9 मध्ये एका कारची दोन कारसह रिक्षाला धडक बसलेली आहे. भरधाव कारच्या धडकेत रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतंय. चालकासह इनोव्हा कार पोलिसांच्या ताब्यात आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे. राहुल, नक्की काय घडलेलं आहे?
नक्कीच, वाशीमध्ये काल ही घटना घडली होती. हिट अँड रनचं प्रकरण होतं. रिक्षा चालकाचा आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे. नवी मुंबई शहरामध्ये काल वाशी सेक्टर 9 मध्ये दुपारच्या वेळची घटना आहे. साईनाथ स्कूल समोर एका निळ्या रंगाची इनोव्हा कारने ना दोन कारमध्ये एकत्रित धडक झाली. त्या ऑटो रिक्षाला जोरदार धडक दिल्यामुळे तिथे एक ऍक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये जो आहे इनोव्हा कारचा ड्रायव्हर जो आहे त्यातून त्यांनी पळ काढलेला आहे. या भीषण अपघातामध्ये जो आहे रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. सध्या इनोव्हा कार पोलिसांच्या ताब्यात आहे. घडलेल्या भीषण घटनेच्या अपघात वाशी पोलीस अधिक तपास करत आहेत.
नक्कीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.